दोन्ही हातात बेड्या ठोकलेला माणूस उठून आपल्या जागेवरून उठून पोलिसांच्या कमरेचा पिस्तूल काढून घेतो, या गोष्टीवर कोण विश्वास ठेवेल बरं?
नमस्कार. बदलापूरमध्ये दोन अल्पवयीन मुलींवर लैंगिक अत्याचाराची घटना घडली होती. या प्रकरणातला मुख्य आरोपी अक्षय शिंदेचा मृत्यू झालाय. तर झालंय नेमकं असं, अक्षय शिंदे याची बदलापूर प्रकरणात एस I T कडून त्याची चौकशी सुरू आहे. त्याला कोठडी देण्यात आली होती, त्यामुळे त्याला तळोजा तुरुंगात ठेवण्यात आलं होतं. मात्र आणखी एका गुन्ह्यात त्याला ताब्यात घेण्यासाठी बदलापूर पोलीस आज तळोजा येथे आले होते. साडेपाचच्या सुमारास पोलीस तळोजा कारागृहात पोहोचले होते. अक्षयचा ताबा घेऊन त्याला ट्रान्झिट रिमांडसाठी बदलापूरकडे नेत असताना ठाण्याच्या हद्दीत अक्षयनं पोलिसांच्या हातून बंदूक हिसकावून घेतली आणि पोलिसांवरच गोळीबार सुरू केला. त्यांनी पोलिसांवर तीन राऊंड फायर केले. त्यामुळे पोलिसांनी त्याच्यावर सेल्फ डिफेन्ससाठी गोळीबार केला आणि या झटापटीत अक्षयचा मृत्यू झाला. दरम्यान एका पोलिसालाही गोळी लागल्यानं हा पोलीस अधिकारी जखमी झालाय. त्याची प्रकृती गंभीर आहे. दरम्यान आता अक्षयचा एन्काउंटर करण्यात आल्याचा आरोप होतोय. अक्षयनं स्वतःवर गोळी झाडली की आणखी काही दुसरं आहे, त्याला कोणी गोळी घातली की आणखी काय आहे याची सीबीआयकडून चौकशी केली पाहिजे, अशी मागणी आता शिवसेना ठाकरे गटाच्या उपनेत्या सुषमा अंधारेंनी केली आहे. तर या प्रकरणाचे धागेदोरे आर एस एस पर्यंत गेलेत. या प्रकरणातील आरोपी फरार आहेत, त्यामुळे पुरावे नष्ट करण्याचा हा प्रकार तर नाही ना, असा संशय विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी व्यक्त केला आहे.
त्या एन्काउंटरमध्ये पोलिसांनी स्वसंरक्षणाचा बनाव केलेला दिसतो, पण हा स्वसंरक्षणाचा बनाव विश्वास ठेवण्यासारखा नाही. मुळात अक्षय शिंदे इतका हिंस्त्र होता का? तो इतक्या हिंस्त्र पद्धतीने त्याचं काही बॅकग्राऊंड आहे का, क्रिमिनल बॅकग्राऊंड? तो जर इतका हिंस्त्र होता तर त्याला इतक्या सहजासहजी ट्रान्झिट कसं काय केलं जात होतं? त्यासाठी वेगळी काळजी का घेतली गेली नाही? त्याने जर स्वतः काही पळून जाण्याचा किंवा कोणाला मारण्याचा प्रयत्न केला तर एक दोन्ही हातात बेड्या ठोकलेला माणूस उठून आपल्या जागेवरून उठून पोलिसांच्या कमरेचा पिस्तूल काढून घेतो, या गोष्टीवर कोण विश्वास ठेवेल बरं? या प्रकरणामध्ये बदलापूर घटनेशी संबंध असणारा आपटे जो संस्था चालक आहे, हा आपटे अजूनही फरार का आहे? या आपटेला अटक का झाली नाही? अक्षय शिंदेच्या आईने आणि भावाने जे स्टेटमेंट दिलं ते स्टेटमेंट दुर्लक्षून चालेल का? या सगळ्या गोष्टींचा विचार करता हे प्रकरण जागच्या जागी दाबण्यासाठी आणि या प्रकरणातले धागेदोरे जास्तीचे बाहेर येऊ नयेत म्हणून अक्षय शिंदेचा आवाज.